नमस्कार, सोपी व्याख्याच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ह्या चॅनलद्वारे मी तुम्हाला रोजच्या ज्या जीवनातील आपल्या संकल्पना आहेत त्या सोप्या भाषेत समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. आता मी तुम्हाला एक प्रसंग सांगते, तो जरा तुम्ही डोळ्यासमोर आणायचा प्रयत्न करा की सकाळी साधारण आठ साडेआठची वेळ आहे आणि घरात जी आई आहे ती किचनमध्ये डबा बनवण्याच्या घाईघाईत आहे आणि अचानक बेडरूममधनं आवाज येतो की अगं आई, माझी लाल ओढणी कुठे आहे, मला घेऊन जायची आज शाळेत प्रॅक्टिससाठी. तसंच दुसऱ्या मग बेडरूममधनं लगेचच आवाज येतो त्यांच्या आहोंचा, अगं मी फाईल ठेवलेली ना मागच्या आठवड्यात इथे टेबलवरती, कुठे गेली ती, मिळत का नाही आहे मला. हे सगळं मॅनेज करत असतानाच अचानक बाल्कनीतनं अजून एक आवाज येतो, अगं सुनबाई, मागच्या आठवड्यामध्ये मी त्या एक्सपोला गेलेलो, तिकडनं दोन नवीन खुरपी आणलेली बागकामासाठी, आता कशी मिळत नाहीयेत मला, जरा बघ बघू कुठे आहेत ती. हे असे आणि असे अनेक संवाद आपल्या घरांमध्ये आपल्याला रोजच ऐकायला मिळत असतात. त्यानंतर त्या स्त्रीची होणारी चड चिडचिड, तिची होणारी धावपळ, मग सगळ्यांचा ह्यामध्ये जाणारा वेळ आणि सगळ्यांचाच खराब झालेला मूड, हे सगळं घरोघरची कहाणी आहे, बरोबर? पण मग हे सगळं जे होतंय हे ह्याच्या मागे बहुतांशी वेळा काय कारण असतं, तर ह्याला कारण असतं ते म्हणजे आपल्या घरात असलेला पसारा किंवा आपण जागेवर न ठेवलेल्या वस्तू आणि जास्त झालेल्या वस्तू, बरोबर? म्हणूनच ह्या सगळ्याशी रिलेटेड एक कन्सेप्ट किंवा एक संकल्पना आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत, जी आहे DECLUTTERING. आता DECLUTTERING हा शब्द जर आपण बघितलं तर गेल्या तीन चार वर्षांमध्ये घराघरामध्ये पोहोचलेला आहे. प्रत्येकाने कधी ना कधी कुठेतरी हा शब्द वाचलाय, कुठेतरी हा शब्द ऐकलाय. तर हा जो शब्द आहे DECLUTTERING, हा तसा तर मूळपासून खूपच आधीपासून अस्तित्वात असेल, पण गेल्या तीन चार जे, अ, वर्षांमध्ये जर हा शब्द पॉप्युलर झाला असेल, फेमस झाला असेल, तर तो फेमस करण्यामध्ये एका व्यक्तीचा खूप मोठा सहभाग आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे मॅरी कॉन्डो. ही व्यक्ती म्हणजेच जॅपनीज एक जिने हे डिक्लटरिंगचं तत्व अवलंबलं आणि पूर्ण जगात ह्याची प्रसिद्धी केली. त्यामुळेच मॅरी कॉन्डोला DECLUTTERING क्वीन असं सुद्धा म्हटलं जातं. आणि तिने ज्या टेक्निक्स दिल्यात किंवा तिने जी पद्धत सांगितली आहे डिक्लटरिंगची, तिला कॉन्डोमारी टेक्निक असं सुद्धा नाव दिलं गेलं आहे. पण मग आता DECLUTTERING म्हणजे काय? बऱ्याच जणांना असं वाटतं की DECLUTTERING म्हणजे साफसफाई करणंच तर आहे, फारसं असं वेगळं काय आहे त्याच्यामध्ये. पण जेव्हा आपण साफसफाई करतो, सो साधारण आपल्या आपल्यासारख्यांच्या घरांमध्ये सर्वसामान्यपणे एकतर गणपतीला किंवा दिवाळीला, नाहीतर घरात जर काही सणवार असेल तरच फक्त साफसफाई करण्यात येते. आणि ही साफसफाई सुद्धा कशी केली जाते, तर आपण कोणाला तरी घरातल्या एका माणसाला नेमतो की बाबा आज ही रूम तू साफ करायची आहे, आज हॉल तू साफ करायचा आहे, किचन मी साफ करणार आहे.
पण ह्या साफसफाई करताना ज्या माणसाला हे काम नेमलंय तो अतिशय चतुराईने काय करतो की ज्या ज्या वस्तू समोर दिसतायत त्या सगळ्या उचलायच्या आणि कुठच्या तरी एका कपाटात जिथे आईला दिसणार नाही किंवा बाबांना दिसणार नाही अशा ठिकाणी त्या नेऊन ठेवायच्या, लपवायच्या, वरून छानपणे झाडू मारायचा, व्हॅक्यूम करून घ्यायचं, हवं तर लादी पुसून घ्यायची आणि आईला आपण सांगायला मोकळे की माझी रूम साफ झाली किंवा माझी साफसफाई झालेली आहे. किंवा बहुतांशी आपण हेच करतो की ज्या रूममध्ये साफसफाई करायची आहे तर घरातली एक अशी रूम पकडतो की जिथे पाहुणे जाणार नाहीत किंवा पाहुण्यांना आपण जायला द्यायचं नाही आणि मग घरातलं सगळं जे सामान वरवरचं आपल्याला दिसतंय ते सगळं आपण एखाद्या बास्केटमध्ये भरतो, एखाद्या बॉक्समध्ये भरतो आणि त्याची रवानगी त्या रूममध्ये करून टाकतो, म्हणजे आपली साफसफाई झाली. पण खरंच साफसफाई किंवा DECLUTTERING हा एवढा सं ह्याचा अर्थ एवढा संकुचित आहे का की फक्त ज्या वस्तू दिसतायत त्या उचलायच्या, कुठेतरी न दिसतील अशा जागी नेऊन ठेवायच्या आणि छानपैकी घर साफ करायचं म्हणजे साफसफाई झाली. तर DECLUTTERING हे आपल्याला असं सांगत नाही. मग DECLUTTERING म्हणजे काय, त्याचा काय अर्थ होतो? सो आपण म्हणतो डी क्लटर, क्लटरचा अर्थ होतो की जिथे पसारा दिसते, जिथे खूप वस्तू एकत्र दिसतात, गर्दी झालेली दिसते, त्यांना डी करायचं, त्यांना बाजूला काढायचं किंवा त्यांना छान नीट वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये वर्गवार करायची आणि त्याप्रमाणे साफसफाई करायची. मग हे DECLUTTERING करायचं म्हणजे नक्की करायचं तरी काय, तर मी तुम्हाला काही छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे. सो DECLUTTERING हे काही शास्त्र नाही आहे, हे काही एक वैज्ञानिकांनी सांगितलेलं हे नाही आहे की हे ह्याच प्रकाराने झालं पाहिजे. त्यामुळे जसं आपल्याला जमेल, जसं आपल्याला सूट होईल त्याप्रमाणे आपण करू शकतो. त्यासाठी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, त्या तुम्हाला जर पटल्या तर तुम्ही त्या करून बघा आणि जर तुम्हाला मग आवडल्या तर तुम्ही ते फॉलो करू शकता. सो DECLUTTERINGसाठी काही ज्या महत्त्वाच्या टिप्स आहेत ते म्हणजे की पूर्ण घर हे एकत्र आवरायला घ्यायचं नाही, कारण मग तो खूप जास्त पसारा निघतो आणि जी आवरणारी व्यक्ती आहे त्याच्यावरती खूप जास्त प्रेशर यायला लागतं, तिला खूप कंटाळवाणं होऊन जातं हे काम. सो DECLUTTERING हे काम असं आहे, करायचं आहे की आपल्याला त्यातनं आनंद पण मिळाला पाहिजे आणि त्याचा उत्साहसुद्धा कायम राहिला पाहिजे. मग काय करायचं तर रोज दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, जेवढी तुमच्याकडे एक्स्ट्रा मिनिटं आहेत, जेवढा वेळ तुम्ही काढू शकता दिवसातनं, तेवढा एक फिक्स वेळ की मला रोज वीस मिनिटं साफसफाई करायला जमणार आहे. मग रोजची वीस मिनिटं काढायची आणि घरातला एक कुठचा तरी कोपरा, एक कुठची तरी रूम, एक कुठची तरी जागा निवडायची आणि ती आणि तेवढीच जागा त्या दिवशी साफ करायला घ्यायची. हे करत असताना तुम्हाला तुमच्या सामानाचं हे तीन ह्याच्यामध्ये वर्गवारी करायची आहे. म्हणजे काय काय, तर एक पहिला बॉक्स ठेवायचा की ज्या गोष्टी मला ठेवायच्या आहेत, ज्या गोष्टी मला वापरायच्या आहेत अशा बॉक्स एक ठेवायचा. दुसरा ठेवायचा की ही मला गरजेची नाहीये किंवा आता मला वापरायची गोष्ट नाही, पण ही अजूनही चांगल्या स्वरूपात आहे, ही मी कोणाला तरी देऊ शकते, कोणतरी इतर माणूस त्याचा वापर करू शकतो, तर ही गोष्ट त्या बॉक्समध्ये ठेवायची ज्याला नाव द्यायचं आपण डोनेशनचं किंवा देऊन टाकायच्या वस्तू.
आणि तिसरा बॉक्स असा ठेवायचा की जी तुमच्याही कामाची नाही आणि बाकी कोणी वापरूही शकणार नाही, जे खराब झालंय, जे तुटलंय, फुटलंय, आपण ठेवून दिलंय, उगाच साठलं गेलंय, अशा सगळ्या गोष्टी काढायच्या आणि त्या तिसऱ्या बॉक्समध्ये टाकायच्या, ज्याला आपण नाव देणार आहोत टाकून द्यायच्या वस्तू, जे आपण भंगारमध्ये देऊ शकतो किंवा योग्य ठिकाणी ते आपण देऊ शकतो. आता हे तीन गोष्टींचं बॉक्समध्ये वर्गीकरण करणं हे सांगणं खूप सोपं आहे, पण हे करणंच हे सगळ्यात कठीण काम आहे डिक्लटरिंगचं. मग हे कसं करायचं? ही गोष्ट एखादी हातात घेतल्यानंतर ही मला हवी आहे का नको आहे हे ठरवणंच बऱ्याच वेळा आपल्याला कठीण जातं. मग हे कठीण का जातं, ह्याच्या मागचं काय कारण आहे हे आपण थोडंसं समजून घेऊया. एक तर आपल्याला ती गोष्ट कोणीतरी गिफ्ट म्हणून दिलेली असते किंवा आपण खूप हौशेने ती गोष्ट आणलेली असते आणि मग माहिती आहे आपल्याला की मला ही गोष्ट वापरायची नाही आहे किंवा उपयोगाची नाही आहे, पण तरीही ती आपल्याला देऊन टाकणं जमत नाही किंवा टाकून देणं जमत नाही. दुसरं म्हणजे की एखादी गोष्ट कधीतरी लागेल किंवा वर्षातनं सहा महिन्यातनं किंवा मागच्या वर्षी कधीतरी दोन तीन वर्षातनं एकदा मी ती वापरलेली आणि मला असं वाटतं की नंतर कधीतरी मला ती फ्युचरमध्ये लागेल म्हणून आपण ती जपून ठेवून देतो आणि मग ती आपल्याने टाकवत नाही. किंवा बऱ्याच वेळेला असं होतं कपड्यांच्या बाबतीत की हा ड्रेस माझा खूप फेवरेट आहे, हा माझा खूप आवडता आहे, पण आता काय मला तो होत नाही, पण एक आशा आपण बाळगून असतो की कधी ना कधीतरी कधीतरी मी त्या ड्रेसमध्ये परत फिट होईन आणि म्हणून मी तो फ्युचरसाठी ठेवून देते की बाबा नाही, कधीतरी मी एक सहा महिन्यांनी वर्षभराने त्याच्यामध्ये फिट होणार आहे आणि म्हणून तो मला ठेवून द्यायचा आहे. मग हे असे जे विचार असतात ना, हे आपल्याला डिक्लटरिंगपासून थांबवतात, हे आपल्याला डिक्लटर करतायला देत नाही. मग काय करायचं? एखादी वस्तू तुम्ही हातात घेतलीत आणि तुम्हाला माहिती आहे की ही खरंच तुमच्या कामाची नाही आणि फक्त एक फिलिंग्स त्याच्या मागे जुडल्या असतील, तर हे बेटर आहे की ती आपण आपल्या घरात ठेवून खराब करून देण्यापेक्षा ती गोष्ट कोणाला तरी अशा व्यक्तीला द्यावी ज्याला खरंच त्याची गरज आहे किंवा तो उपयोग करेल, त्याने आपल्यालाही समाधान मिळेल आणि ज्या व्यक्तीने आपल्याला ती दिली असेल समजा एखादी गोष्ट, तर त्यालाही कुठे ना कुठेतरी बरं वाटेल की बाबा फायनली ती वस्तू कोणीतरी वापरली, त्या पैशाचं काहीतरी चीज झालं. दुसरं, जर आपल्याला वाटत असेल की ही वापरायची का नाही वापरायची, उपयोगात येईल किंवा नाही येईल, कधीतरी येईल असं जर वाटत असेल तर त्या गोष्टी सरळ हातात घ्यायच्या, दोन मिनिटं डोळे बंद करायचे आणि विचार करायचा की गेल्या सहा महिन्यात किंवा गेल्या वर्षभरात मी ही वस्तू वापरली का किंवा ही वस्तू घरात आहे ह्याची मला आठवण तरी झाली आहे का. जर उत्तर हो असेल तर ती वस्तू ठेवायची आणि जर उत्तर नाही असेल तर ती सरळ एकतर कोणाला तरी डोनेशनच्या बॉक्समध्ये तरी टाकायची किंवा डिस्कार्ड करायच्या बॉक्समध्ये तरी टाकायची, पण ती परत आपल्या घरामध्ये ठेवायची नाही. आणि तिसरी गोष्ट, जे बऱ्याच वेळेला हा रूल सांगितला जातो किंवा हा नियम सांगितला जातो ते म्हणजे की एखादी गोष्ट अशी असते की जी शोपीस आहे किंवा आपण कधीतरी वापरू म्हणून ठेवतो, ती गोष्ट असं सांगितलं जातं की समजा ती गोष्ट जर खराब झाली, ती चिखलात पडली किंवा तुमच्या घरात पेट ॲनिमल्स असतील आणि ती गोष्ट जर खराब झाली तर तुम्ही ती गोष्ट साफ करण्याचे कष्ट घेणार आहात ती अगदी छान पुसून धुवून वगैरे नीट परत वापरणार आहात का ती खराब झाली म्हणून तुम्ही टाकून देणार आहात? जर ती तुम्ही टाकून देणार असाल तर ती आत्ताच देऊन टाकलेली किंवा डिस्कार्ड केलेली चांगली, rather than keeping it with you. त्यामुळे हे जर आपण थोडे थोडे नियम वापरले किंवा हा जर विचार केला तर आपल्याला घर डिक्लटर करायला सोपं जातं. आणि मग असं करत करत घरातला एक एक कोपरा एका वेळेला काढायचा. मग बऱ्याच वेळेला कसं होतं आपलं की आपण एखादा कोपरा काढलाय, मग तिकडची वस्तू ठेवून ही ह्या ह्या कपाटातली वस्तू नाहीये, ही किचनमधल्या कपाटातली, म्हणून ही आपण किचनमधल्या कपाटात ठेवायला जातो आणि मग कळतं अरे किचनचं कपाट पण किती खराब झालंय. मग ते बेडरूममधलं कपाट साफ साफ करायचं सोडून देतो, किचनच्या कपाटाला हात लावतो. असं न करता स्ट्रिक्टली रूल हा फॉलो करायचा की मी वीस मिनिटच साफ करायला देणार आहे दिवसातले आणि मी ती एकच जागा, मी ती एकच कोपरा, मग माझा ऑफिसचा डेस्क असेल, माझा अभ्यासाचा कपाट असेल, माझं काहीतरी मेकअपचं सामान असेल, माझे कपडे असतील, एकच कुठची तरी गोष्ट एका वेळेला साफ करायला घ्यायची. ह्याचा काय फायदा होतो, मला खूप जास्त दडपण आल्यासारखं सुद्धा वाटत नाही, तुम्हाला खूप काम एका वेळेला काढलंय असंही वाटत नाही. आणि एका वेळेला एक कोपरा जेव्हा तुम्ही साफ झालेला बघता, तुम्ही स्वच्छ झालेला बघता, तेव्हा तुम्हाला कॉन्फिडन्स येतो की हां हे मी करू शकते. आणि मग हळूहळू घरातला प्रत्येक कोपरा हा आपण साफ करत जातो किंवा डिक्लटर करत जातो. आणि हे करत असताना मुख्य म्हणजे की घरातल्या सगळ्यांची मदत घ्या, घरातल्या सगळ्यांना ह्यामध्ये इन्व्हॉल्व करा. त्यामुळे सगळ्यांनाच ही प्रोसेस समजेल, सगळ्यांनाच कळेल की जागा कुठे आहे, वस्तू कुठे ठेवायच्या आहेत आणि एका कोणावर तरी ह्याचं दडपण येणार नाही. पण मग हे डिक्लटरिंग डिक्लटरिंग हे एवढं सगळं महत्त्वाचं काय, ह्याचा फायदा काय? तर पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्ही कधी बघितलं असेल तर जेव्हा आपल्यासमोर, आपल्या नजरेच्या समोर खूप सामान असतं किंवा खूप काही काही गोष्टी असतात, तेव्हा आपली विचार प्रक्रिया ही अडकून बसते. ही मग कुठच्या तरी त्या एका गोष्टीत जाऊन अडकते. मग जी आपल्याला आपल्याला विचार करायचा आहे, जो सहज सोपा विचार आहे तो सुद्धा केला जात नाही. जी रॅशनल थिंकिंग आहे ती सुद्धा आपल्याकडनं होत नाही. त्यामुळे आपल्या नजरेसमोर कधीही हा पसारा असणं हे आपल्यासाठी चांगलं नसतं. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही ही अशी जागा डिक्लटरिंग करता तेव्हा आपल्याला जागेचा प्रश्न सुद्धा सोडवता येतो. कारण बऱ्याचशा अंशी आपल्याला माहिती आहे की आपल्या घरांमध्ये एवढे स्टोरेजची जागा नसते जेवढं आपल्याकडे सामान असतं. मग जर आपल्याला नको आहेत त्या गोष्टी आपण जर वेळीच काढून टाकल्या किंवा देऊन टाकल्या तर ज्या गोष्टी खरंच महत्त्वाच्या आहेत त्यांच्यासाठी जागा बनवता येते आणि त्या वेळच्या वेळी सापडतात, आपल्याला हाताशी मिळतात आणि मग आपण त्यांचा वापरसुद्धा करू शकतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण डिक्लटर करतो तेव्हा आपल्याला एक मानसिक समाधान मिळतं किंवा आपल्याला आतून एक फील गुड फॅक्टर येतो, आपल्याला एक छान वाटतं की आपलं घर छान नीटनेटकं आहे, त्यामुळे आपला मन छान राहतं, आपला मूड जो आहे तो हॅप्पी होतो, आनंदी होतो. आणि ह्या सगळ्याचा परिणाम हा तुम्हाला पॉझिटिव्ह थिंकिंग किंवा तुमचं एक माइंड पॉझिटिव्हिटीकडे घेऊन जाण्यासाठी ह्याचा सगळ्यात जास्त उपयोग होतो. आणि शेवटी जाता जाता मला फक्त एकच सांगायचं आहे की DECLUTTERING करत असताना फक्त आणि फक्त घरातल्या सामानांचं किंवा घरातल्या वस्तूंचं करायचं नाही आहे, तर त्याचबरोबर आपल्या थॉट प्रोसेसचं, आपल्या विचारांचंही सुद्धा वरचे वर महिन्याभरातनं एकदा, दोन महिन्यातनं एकदा हे DECLUTTERING केलं पाहिजे आपण, की आपण काय विचार करतोय, ह्यातले खरेच कुठचे विचार आपल्याला गरजेचे आहेत, कुठचे विचार आपल्याला पुढे घेऊन जाणार आहेत, कुठचे घेऊन जाणार नाही आहेत. आणि त्याचप्रमाणे कधीतरी आपण एकदा आपल्या आजूबाजूच्या माणसांचं सुद्धा निरीक्षण केलं पाहिजे, कुठची माणसं आपल्यासाठी महत्त्वाची आहेत, कुठची नाही. या प्रकारे माणसांचं, विचारांचं आणि वस्तूंचं सगळंच जर आपण DECLUTTERING करायला शिकलो तर आपलं आयुष्य अजूनच छान होईल, अजूनच सुंदर होईल आणि मग आपल्याला अजून छान मजा येईल जगण्यामध्ये.
मला आशा आहे की ही डिक्लटरिंगची कन्सेप्ट तुम्हाला आता समजली असेल आणि तुम्हाला जर याबद्दल अजून जास्त माहिती करून घ्यायची असेल तर DECluttering by Marie Kondo यांची अनेक पुस्तकं ही ॲमेझॉनवरती अवेलेबल आहेत. ती इंग्रजी तसेच त्याचे अनुवादित भाग हे मराठीमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत, तर ती तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि तुम्हाला जर अजून माहिती घ्यावीशी वाटली तर त्यातनं तुम्ही नक्कीच घेऊ शकता. चला तर मग भेटूया आपल्या सोपी व्याख्याच्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असेच हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा आणि DECLUTTERING करत राहा. नमस्कार, धन्यवाद.